मुंबईमध्ये पावसाचा जोर काहीसा ओसरलेला आहे. King Circle परिसरामध्ये जे मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं होतं ते आता ओसरल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईतील वाहतूक हळूहळू पूर्वपदावर येताना पाहायला मिळते आहे. मुंबईतला पावसाचा जोर काहीसा ओसरलाय, त्यामुळे मुंबईतली वाहतूक हळूहळू पूर्वपदावर येते आहे. मुंबईतल्या King Circle परिसरात साचलेलं पाणी आता हळूहळू उतरायला लागलेलं आहे आणि त्यामुळे वाहतूक पूर्वपदावर येताना पाहायला मिळते आहे. आणि याच King Circle परिसरातून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
तासांपासून मुंबईसह उपनगर आणि ठाण्याला अक्षरशः पावसाने झोडपून काढलेलं होतं आणि त्यामुळे मुंबईकरांची आज दिवसभर तारांबळ उडाली. आता संध्याकाळी पावसाने काहीशी विश्रांती घेतलेली आहे आणि सखल भागांमध्ये जे पाणी साचलेलं होतं आता पाणी जो आहे तो ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. पाण्याचा निचरा हा करण्यात आलेला आहे. सध्या मी King Circle या परिसरामध्ये उपस्थित आहे आणि आपल्याला माहिती आहे सकाळपासून पडत असलेल्या पावसामुळे King Circle या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी तुंबलेलं होतं आणि त्यामुळे वाहतूक कोंडी ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेली होती. आता पाण्याचा निचरा झालेला आहे आणि हळूहळू मुंबईची परिस्थिती पूर्वपदावरती येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण माझ्या मागे बघू शकता ठाण्याकडे जाणारी जी लेन आहे आणि सोबतच सी एस एम टी कडे जाणारी जी लेन आहे या दोन्ही लेनवरती आपल्याला कुठेही वाहतूक कोंडी जी आहे ती पाहायला मिळत नाहीये. आता पाण्याचा निचरा झाल्यामुळे इथे नागरिकांना आता काहीसा दिलासा जो आहे तो मिळालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश सह सीमा आडे, झी चोवीस तास, मुंबई.